काय <coughs> करत <coughs> तुजस तु कंप्लेंट दिली पोलीस कोण होते कोणी दखल घेतली नाही की मी नाको ते सायबर दलावरती आम्ही

एक बार एक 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 আরে भैया ये काय करले जे मारवायची करून करस्ता असा बोल पाहिजे हे काय करूया वर उतरून जाऊ जाए वर उतर सपोर्ट ऐका पाहिजे पाहिजे दलित पाहिजे चला